पैलवान तयारीला लागा. shikandar_shaikh, Shubham Shidnale, Pramod Sol विरोधात तानाजी झुंझुरके. ओपन गट तयारीला लागा.
38 किलो
आदरणीय सूरजी लोखंडे, सर्व मान्यवर, प्रशांत छोट्या व्यासपीठावरती लगेच सर्वांना आता आखाड्यामध्ये जेवढे होते मान्यवर सर्वांना विनंती वरती.
साई शितोळे दौंड लाल पट्टीमध्ये यायचंय. ओम घोडके इंदापूर निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
सकाळीच आपल्याला सांगितलंय 5:30 ते 6च्या.
आणि या ठिकाणी आपल्या स्पर्धेचे आयोजक पुनीत बालन ग्रुपचे संचालक आदरणीय पुनीतदादा बालन यांचं देखील या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये आगमन झालं आहे.
ए बाळा कशाला आलाय तिथं? ये तिकडे,
कडू यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
तिथे दोन काशा. ए व्हिडिओ करणार शूटिंग तिथे बघा, ते दोघं तिघे जण आहेत.
भूषण दादा 2 नंबरवर पाहुणे, पाहुणे 2 नंबरला. हा
कौस्तुभ शेडगे ते बघा दोघं खाली आहेत.
या ठिकाणी मान्यवरांना पैलवान सुरेशजी बरेकर, पैलवान पिटके, पैलवान अमरजी बेगडे, त्याचबरोबर रवी चव्हाण, अक्षयजी क्षीरसागर.
ए बाळा एक जण थांबा.
मी यांना विनंती करतो की आपण जायचंय.
ए त्याला त्याला बाजूला करा.
या ठिकाणी कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय हेमंत भाऊ रासने, त्याचबरोबर कसबा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र काकडे या सर्व मान्यवरांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
दोघ जण सांगायला कोच फक्त बास, तिसरा येऊच नका अजिबात. आणि जो पैलवान आलाय पुढच्या कुस्तीला लढायला तो बी कोचिंग करतोय. कृपया असं करू नका. आपण आपलं बघा, आपल्याला लढायचंय ना, आपला मित्र असला तरी त्याचे कोच आहेत.
ठिकाणी मान्यवर पैलवान सुरेशजी बरेकर, पैलवान जयवंतजी कवितके, पैलवान अमरजी बेगडे, रवीजी चव्हाण, अक्षयजी क्षीरसागर, मी यांना विनंती करतो की आपण दुसऱ्या क्रमांकाच्या आखाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुस्ती लावायची.
या जयवंतराव कवितके,
आणि या ठिकाणी प्रशांतजी सुर्वे यांच्या हस्ते या ठिकाणी मान्यवरांना सन्मानित देखील करण्यात येते. आपण सर्व मंडळी अत्यंत महत्वाचे आहात.
वा
आपला स्नेहप्रेम आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
वा, काय मान्यवरांचा यथोचित व्यासपीठावर संयोजन समितीच्या वतीनं सन्मान होतोय. सर्वांना मराठमोळे फेटे बांधून हे आदरातिथ्य, ही आपली संस्कृती. म्हणून सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. वा जयवंतराव तात्या वा, भूषणजी पासलकर सर्व मान्यवरांना घेऊन आखाड्यात. म्हणून हे कुस्तीचं मैदान देतं. म्हणून अखंड महाराष्ट्राला कुस्तीनं जो नावलौकिक कमवून दिलेला आहे तोच आपल्याला सार्थ ठरवायचा आहे. 61 किलोची फायनल, तेवढंच बक्षीस आहे.
आलेल्या मान्यवरांना लगेच आपण सन्मानित करायचं.
25,000 सायकल, द्वितीयाला 20,000, 70 पर्यंत हेच बक्षीस आहे. पहिला दुसरा म्हणजे एकूण 45,000.
सुमित दादा, आपलं मनपूर्वक
45,000 मैदानात चालल्यात हो. एकूण इनाम 45,000वर सायकल. सायकल 10-15 हजाराची नक्कीच असणार आहे, बरोबर का नाही? अंदाजे म्हणजे किती वरती गेलं बजेट. नवी कोरी सायकल विजेत्याला मिळणार. हेतू हाच स्वराज निर्माण व्हावी, घराघरात पैलवान निर्माण व्हावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून धीराजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना हे ध्येय एक दर्जेदार मुरलीधर अण्णा मोहोळ केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर अण्णांनी कौतुक केलं. वाढता दर्जा या हिंदू गर्जना स्पर्धेचा होऊ लागला. आणि काल अर्ध मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं इथे येऊन कौतुक केलं. क्रीडा मंत्री आले,
आखाड्याचे वस्ताद आदरणीय गणेशजी दांगड यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि हनुमान आखाड्याचे वस्ताद गणेश दांगट पाटील, आपलंही स्वागत आहे. हा वडकीचे माजी उपसरपंच आणि राष्ट्रीय कुस्ती संकुलाचे वस्ताद महेश गायकवाड वडकी. हा पुढच्या कुस्तीला आपण मान्यवर म्हणून या, आपलंही स्वागत आहे. विजयराव गायकवाड सर्वांचं करतायत, परंतु कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या संयोजन समितीचे आहेत. कार्तिक बोत्रे, धीरज पांगारकर पैलवान, विशाल ठुमके आलेल्या मान्यवरांचं सर्वांना कोणी राहू नये. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला सौरव इरकर इंदापूर आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी श्याम कदम पिंपरी चिंचवड.
आणि 41.
दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. वजन गट 61 किलो.
साई शितोळे दौंड प्रथम क्रमांकाचा मानकरी. ओम गोडके इंदापूर.
कैलासजी.